लाडक्या बहिणींना खुशखबर योजनेत नवीन सुधारणेचा जीआर आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. राज्य सरकारकडून या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दिले आहेत. ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टला योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. या संदर्भातील कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेल्या तीन टक्के निधीपैकी एक टक्का निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय फक्त आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी लागू असेल.